मित्रांनो, एक असा मुलगा ज्याने वयाच्या फक्त तेराव्या वर्षी संन्यास घेतला आणि आपल्या स्वतःला समाजकार्यासाठी वाहून टाकलं. नंतर या मुलाच्या दोन्हीही किडन्या फेल झाल्या. डॉक्टरांनी सांगितलं की तू फक्त काही दिवसांचा सोबती आहे, परंतु या मुलाने परमेश्वरावर श्रद्धा ठेवली आणि कित्येक वर्ष समाज प्रबोधनाचं कार्य केलं, तरीही या व्यक्तीला काहीच झालं नाही. आज आपण अशा महाराजांबद्दल चर्चा करणार आहोत ज्या महाराजांच्या दोन्ही पण किडन्या काम करत नाही, तरी देखील कित्येक वर्षांपासून हे महाराज समाज प्रबोधनाचं, लोकांना योग्य दिशा दाखवण्याचं काम करतात. या महाराजांचं नाव आहे प्रेमानंदजी महाराज.
परिवार से कहते, लेकिन आपका कोई तो है नहीं, तो डायरेक्ट आपसे कह रहे हैं। आपकी रिपोर्टें बता रहे हैं कि जिस हालत में किडनी पहुंच गई है, बहुत अधिक आप जिएंगे, सुरक्षित रखेंगे तो दवाइयों के द्वारा वो पांच वर्ष इसके बाद आपका शरीर पूरा हो जाएगा।
जेव्हा लोकांना जीवनात काय करावं हे समजत नाही, खूप टेन्शनमध्ये असतात, खूप कंटाळलेले असतात, अशा वेळेस या महाराजांचं प्रवचन ऐकून अनेक लोकांनी आपल्या जीवनाला नवीन दिशा दिलेली आहे. मित्रांनो, आपण पाहतो की समाजात असे अनेक भोंदू बाबा आहेत जे लोकांकडून फक्त पैसा कमवण्याचं काम करतात. असे अनेक बाबा आहेत ज्यांची संपत्ती कोट्यावधी रुपयांची आहे, परंतु हे प्रेमानंदजी महाराज सांगतात की त्यांना पैशाची काहीच गरज नाही आहे. ते प्रवचनासाठी भक्तांच्याच गाडीत येतात आणि भक्त परत त्यांना त्यांच्या आश्रमात नेऊन सोडतात. त्यांच्या युट्यूब चॅनलवर असेल, इंस्टाग्राम चॅनलवर असेल, मिलियन्समध्ये फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर आहेत. त्यांनी जर ठरवलं तर ते कोट्यावधी रुपयांची संपत्ती निर्माण करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला पण जीवनात नवीन प्रेरणा, नवीन उमेद आणि जीवन जगण्यासाठी नवीन दिशा पाहिजे असेल तर तुम्ही प्रेमानंदजी महाराजांचे व्हिडिओ नक्की पहा.
भारत को आनंद प्राप्त होता है इनके विजयी होने पर।
मुझे बस आप बस मुझे बस प्रेम भक्ति दे दो बस.
मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनात ना काही ना काहीतरी समस्या असतात आणि आपल्याला मार्ग मिळावा, आपल्याला कोणाचं तरी मार्गदर्शन मिळावं म्हणून लोक भोंदू बाबांच्याच नादी लागतात. परंतु अशा भोंदू बाबांच्या नादी लागण्यापेक्षा तुम्ही प्रेमानंदजी महाराजांचे फक्त व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की नवीन जीवन जगण्याची प्रेरणा मिळेल. मित्रांनो, जर तुम्ही प्रेमानंदजी महाराजांचे व्हिडिओ याआधी पाहिलेले असतील तर खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगेच सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवर असाल तर फॉलो करून घ्या. जय हिंद.